मराठा आरक्षणाच्या बाबतीत आपल्या मागण्या तीन महिन्यात मान्य करा अशी मागणी केली आणि त्या तीन महिन्याचा अवधी आज संपतोय आणि आजच manoj jarange patil यांनी आक्रमकपणे एका आंदोलनाची घोषणा केलेली आहे. एकोणतीस ऑगस्टपासून मुंबईच्या मंत्रालयामध्ये किंवा आझाद मैदानावर हे आंदोलन होणार अशा पद्धतीची घोषणा या ठिकाणी manoj jarange patil यांनी केलेली आहे. माझ्यासोबत मनोज दादा jarange patil आहेत. दादा, शेवटी घोषणा करावीच लागली.
नाविलाज, कारण आम्ही वेळ दिलेला नव्हता, त्यांनी आमच्याकडून वेळ घेतला होता तीन महिन्याचा. कारण देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांचे प्रतिनिधी पाठवले होते की आम्ही आम्हाला तीस जानेवारीला पाठवले होते. त्यावेळेस उपोषण सोडलं आणि सांगितलं की तात्काळ चार मागण्या आम्ही तुमच्या लगेच अंमलबजावणी करतो, लगेच लगेच अंमलबजावणी करतो आणि चार पाच ज्या मागण्या राहिल्यात त्यासाठी एक दोन ते तीन महिन्याचा वेळ द्या. तरी दोनच्या ऐवजी आम्ही तीन धरला. आज तीन महिने पूर्ण झालेत तरी तुम्ही ना गॅजेटियर लागू केलेत, ना तुम्ही केसेस माग घेतल्यात, ना सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी केली, ना मराठा आणि कुणबी एक आहे अध्यादेश काढलाय. नाही, तुम्ही कुठलंच काम नाही केलं. बलिदान गेलेल्या कुटुंबाचे पैसे दिलेत ना त्यांच्या नोकऱ्या दिल्यात. तुमच्याकडं नऊ दहा मागण्या आम्ही पुऱ्या दिलेल्या आहेत. त्यामुळं तुम्ही फसवणूक करणार असाल तर मुंबई आता ती तुमची बंद पडू नाही तर सुरू राहू. हां, मला हे बघा, मी तुम्हाला वेळ दिला ना राव, मला बोलायला जागा आहे का? मला बोलायला जागा असली दाखवा. तुम्ही दोन महिने द्या, तीन महिने दिले, तुम्ही पंधरा दिवस द्या, एक महिना दिला, सहा महिने द्या, दोन वर्ष झालं ना सुरू आहे आता. हे संयम किती असला पाहिजे? दोन वर्ष झालं लगातार हीच गोष्ट सुरू आहे आमची सारखी सारखी. आणि तुम्ही जर संयमाचा अंत बघणार असाल तर आता जे होईन ते होईल. एकोणतीस ऑगस्टला मुंबई मंत्रालय मन
कसं जा कसं जाणार आहे इथून मोर्चा काढून जाणार आहे का तिथं पोहोचणार आहे? मंत्रालयासमोर आंदोलन कसं असेल?
अठ्ठावीस ऑगस्टला मला आशीर्वाद देण्यासाठी तिथं मला बसेपर्यंत लोक येणार, मला नेऊन सोडायला, तिथं नेऊन आशीर्वाद सगळे देणार आणि वापस येणार. कारण कामाचे दिवस आहे सध्या, त्यावेळेस कामाचे दिवस असतात. आणि माझा शेतकरी वर्ग गरीब मराठा आहे, तो तिकडं गुंतून ठेवून मला चालणार नाही. ते मी बसल्याच्या नंतर एकोणतीसला ते वापस येतील.
राज्यातही त्याच वेळी आंदोलन असणार एकोणतीस नंतर. तुम्ही म्हणता antervaliला सुद्धा आंदोलन असेल.
हो, antervaliला पण आमरण उपोषण सुरू आम उपोषण सुरू राहणार आणि मंत्रालयासमोर मुंबईत पण राहणार. कारण मला काय लय जागा नाही लागत. मग पोरं माघारी येणार आहेत म्हणल्यावर मला वाटलं मग मग तिथे आहे ना
तर तुम्ही असं जरी म्हटलं तरी मराठा समाज परत येईल असं वाटत नाही.
नाही, मग त्यांना तयारी न्यावं लागेल ज्यांना थांबायचं त्यांना, कारण पावसाच्या दिवसात तिथं पाऊस लय असतो. हां, मला तुमचे हाल नाही करायचे, मला समाज मोठा करायचा आहे, हाल नाही करायचे. हां, तिथं मग ते ताडपत्र्या, मग ते ट्रॅक्टर नेले किंवा ट्राल्या नेल्या किंवा टेम्पो पिकअप नेले तर तुम्हाला त्याला तडपत्रीना किंवा तळाटाने बांधावं लागणार आहे. तुम्हाला छत्र्यासोबत घ्यावंच लागणार आहे. पंधरा वीस दिवसाचं खायचं संघ घ्यावाच लागणार आहे. कारण उपोषणात आता दोन रथ नेणार आहे मी, विजयाचा आणि अंत्ययात्रेचा, म्हणल्यावर मरा मरायला पंधरा ते वीस दिवस लागणारच आहेत आता.
हां, तसं तर मी चार दोन दिवसाच्या पुढं दम धरूच शकत नाही, पण हातपाय फोडून मरणं जे म्हणतात ते मग आता पंधरा वीस दिवस तरी लागणार आहेत. त्याच्यामुळे यांना खायचं साहित्य पंधरा वीस दिवसाचं घ्यायला लागणार आहे सगळ्या पोरायला तिथं, मग यांना राहायचं त्यांना. पण माझी इच्छा आहे त्यांनी राहू नये. मी तुम्हाला जिंकायला, तुम्हाला विजय मिळवून द्यायला मी पक्का आहे. आणि मला किती जागा लागते तिथं, मंत्रालयापुढं बसतो.
पण आता तुम्ही तुम्ही जे बोलताय की एकतर मी विजयाचा रथ आणि अंत्ययात्रेचा रथ नेणार, एवढी टोकाची भाषा करण्याची काय गरज आहे?
काय मग किती दिवस तुम्ही गोरगरिबाचं आमचं वाटोळ करणार आहेत राव? गरिबाचे लेकरं तुटावं फोडतात, आमचा हक्काच आहे राव. आमचा सात बारा आहे समजा पाच एकरचा, आमच्या हक्काचा असून आमचे लेकर बाळ उपाशी मारायला लागले. आमचं रान तुम्ही देण्यात म्हणल्यावर कशा संविधान मान्य आहे तुम्हाला, कशाचा कायदा मान्य आहे, काय सरकार आहे तुम्ही, काय आडवं बांधायचे तुम्हाला, काय उपयोग आहे तुमचा? आमचं वावर पाच एकर असून जर आमचे लेकर बाळ उपाशी मरणार असले, त्याच्यावर दुसऱ्याचं अतिक्रमण असेल किंवा तुम्ही आम्हाला ते देणार नसाल मोजून तहसीलदारकडून पोलिसांकडून, गुंडांनी त्याच्यावर समजा अतिक्रमण केलं, काय उपयोग आहे तुमच्या सरकार असून? तसं आमच्या हक्काच्या नोंदी आहेत आणि त्या तुम्ही देणार नसलात आणि तुम्ही कोणाचं ऐकून त्या थांबविणार असलात, व्हॅलिडिटी थांबविणार असलात, कुणबी प्रमाणपत्र द्यायचे थांबविणार असलात, परत तुम्ही सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करणार नसलात, मराठा आणि कुणबीची एकच एकच आहे, अठ्ठावन्न लाख नोंदीचा आधार पुरावा मिळाला तरी देणार नसाल, केसेस मागं घेणार नसाल, आमचे लेकरं बाळ मेलेत, आत्महत्या केल्यात त्यांनी, बलिदान गेले, त्यांना नोकऱ्या पैसे देणार नसाल तर मी काय करू शकतो? गॅझेटियर हक्काची आहेत आमची. तुम्ही गॅझेटियर एक मिनिटात लावायला पाहिजे देवेंद्र फडणवीसनी. हां, कोणाचं ऐकता? मला या सगळ्या मागण्या सहा जूनच्या आत पाहिजे. ॲडमिशनला अडचण यायला नको.
पण तुम्ही तुम्ही मुंबईला जायचं म्हणताय, पण मुंबईला सहजासहजी एवढं सोपं आहे का तुम्हाला जाणं? सरकार अडवू शकतं तुम्हाला,
काय संबंध त्यांचा अडायचं? त्यांचा काय संबंध अडायचा? येईल ती एका पोराला जर खर्चटलं ना, एक जरी काठी पोलिसांनी हाणली ना, तुम्हाला सांगतो यांचे मंत्री आणि आमदार आणि खासदार कसे घरात राहतात मग ते बी मराठा समाज बघल.
पण एवढे लोक मुंबईत जाणं परवडणार नाही.
हा, माया एकाही पोराला मुंबईत खर्चटलं नाही पाहिजे, एक्या पण. हा, कोणाच्या का बापाची का ती मुंबई? आमचा अधिकार नाही का? आमचा निधी चालतो मुंबई चालायला, कर लागतो, टॅक्स चालतो, आमचं सगळं चालतं, आमच्या भाजीपाल्या चालतात, आमचे दूध चालतात, आमचं <coughs> धान्य लागतं, गहू लागते, बाजरी लागते, ज्वारी लागते, भाजीपाला चालतो, आमचे दूध चालतात, तुम्हाला सगळं चालतं. आम्ही चालत नाहीत काय मुंबईत? मुंबई कोणाची आहे? सगळ्यांची आहे ती. आम्ही जाणार तिथं, कसं काय अडिता तुम्ही?
पण तुम्ही हे बो बोलताना हे बोललात की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मला मारायचं असेल, माझ्यावर हल्ला करायचा असेल तर मी तुमच्या दारातच येतोय, हे वक्तव्य कशासाठी?
सोपं आहे ना, त्यांचे का अंधारातून काड्या सुरू असतात, हे अंगार घाल ते अंगार घाल, त्याचे सोयरे सोशल मीडियावर अंगावर घालतो माया, काही सोयरी नाही आहेत त्याच्या, ते असंही करतो, हल्ले करतो, खून आमच्या इकडे गोळ्या घातल्यात, खूनच करायचे होते ना त्याला इथं, दुसरं काय करायचं होतं? हातपाय मोडू मोडू टाकले, रक्ताच्या थारोळ्यात पडले लोक इथं.
आणि केलं तिसऱ्यांनीच, गुतीले आमचे पोरं, लाखाने केसेस पोरवलेत आमच्या विनाकारण. मग त्याचपेक्षा मीच तिथं येतो ना. एकोणतीस ऑगस्टला मी तिथं आहे. हां हां तिथं तिथं बसतो मंत्रालयापुढं. ज्याला ज्याला गोळ्या घालायच्या तो असते ना कोणीतरी. हां, पोलीस तो यायचे तर एन्काउंटर नाव दिले नवीन ते एन्काउंटर. हां हां स्पेशालिस्ट तू ये, घाल मला तिथं गोळ्या आता मारा.
एन्काउंटर स्पेशल. पण एवढे भ्यायचं काय कारण आहे? तुम्हाला का भीती वाटते अशी?
मला भीती वाटते का? आणि भीतीवर मग तिथं जाईन का मी? आता मरायला चाललोय ना, आणखीन का पाहिजे? त्याला मारायचं आहे मला, त्याला मी सापडत नाही. मग तिथं तो आहे, तिथं येतो. आता तर नाव ठेवायचं काम आहे का मग? तो आहे दारात आहे तिथं, गोळ्या घाल, हल्ला कर, काय करायचं कर.
पण एकीकडे तुम्ही सरकारलाच आभार मानता, अभिनंदन करता, दुसऱ्या बाजून सरकारवर टीका सुद्धा करता.
आभार याच्यासाठी मानलेत की शिंदे समितीनं काम केलं, त्यांचं तोंड भरून कौतुक करायलाच पाहिजे. त्यांनी अहवाल दिले, नोंदी शोधल्यात, पुढच्या काळातही त्यांनी शोधावत, त्यांनी आणखीन एक वर्षाची मुदतवाढ दिली पाहिजे. पण नुसत्या नोंदीच शोधायले तर त्याचे प्रमाणपत्र वितरित केले पाहिजे, हां, त्याचे व्हॅलिडिटी ताबडतोब दिल्या पाहिजे. ते करतच नाहीत तुम्ही कामं. तुम्ही काम केल्यावर आम्ही चांगलंच म्हणणार ना. मी म्हणतो फडणवीसला ना इकडून टेम्पो ट्रका भरून गुलाल फुलं नेले पाहिजेत लोकांनी, असं काम करावं. लावून टाकायची गॅजेट, कोणाच्या बापाला भ्यायचं काय संबंध आहे? आमच्या हक्काच्या नोंदी आहेत ते. कोणी म्हणून हे देऊ नका आणि कुठं ओबीसी आरक्षणाचं हे झालं आणि ते झालं. अरे आम्हीच पहिलेच आहेत त्याच्यात, आमच्या इतक्यावर छान नाही झालं त्याचं काय, त्याचं काय?
भुजबळांवर खूप दिवसानंतर तुम्ही बोलला, अगदी भुजबळाच्या मरणापर्यंत तुम्ही बोलताय आता.
अहो ते लयच येडं आहे राव, इतकं नासकं माणूसच नाही बघितलं राव म्या कुठं आणखी. त्याला का बोललो मी? त्या आधी बोललो काहीतरी ते मला एक दिवस सात आठ दिवसापूर्वी, मी त्याला दोन तीन महिन्यात काय बोललो ना. पण त्याच्यात काय आहे तर त्याच्यात त्या लयच शेपटाच्या आळ्या आहेत मागून त्याच्या, ते वळवळ केले की ते बोलत. ते काय लय शान नाही. मला काय वाटतं, तो ज्येष्ठ नेता आहे, म्हणजे आमच्या नजरेत ज्येष्ठ नेता आहे, हुशार आहे, सगळ्या पक्षात राहिला आहे, मोठा पक्षी केले त्याने, त्याचं श्रेय आहे पक्षासाठी. परत त्यांनी चांगले कामं पण केले असतील, मला माहीत नाही पण केले असतील. मग आता ह्या वयात म्हातारपणात माणसाने नीट मरावं, असं खेड्यात म्हणलं जातं बाबा, म्हातारपणाला नीट मरण यावं, माणसाला म्हातारपणाला चांगलं काम करता यावं, लोकांना नाव घ्यावं. हाड पडत आहे मराठ्याला आरक्षण मिळू नये, मराठ्याच पोरात वाटलो करायला, ह्याचं येडं तो हे वय आहे का तो ते विरोध करायचा गोरगरिबाला? अरे म्हातारपणाला माणसाला शानकेसात जगता यावा, सगळ्यांनी म्हणावं हे चांगला माणूस होता बाबा. हां, तू आता म्हातारपणाला तसं मारा हाकता तरी नीट यावं माणसाला, दोन पायावर बसून हाकता तरी आलं पाहिजे ना तुला. हां, डोंगरावर बसून तसंच हागवतून लोळतो त्याच्यातच. हा, चिवड्याची वेळ येऊन देऊ नये माणसाने. माणसाला आशीर्वाद लागाव, शाप नाही लागाव, आशीर्वाद लागाव. जसं आम्ही मराठ्याला आरक्षण दिलं तर पोरीला मोफत, हट म्हणलं अजिबात नाही जमत. लेकीबाळीनं काय केलं, सगळ्या जाती धर्माच्या लेकीला द्या.
हे विचार असले पाहिजे माणसाचे. तो विचार काय मराठ्याला देऊ नका आणि याला देऊ नका. तो आहे मग कोण ओबीसी आणि तो कोणत्या ओबीसीला मोठं केलं रे? हां, बारा बलुतेदारांच्या मरणाचे हाल आहेत, मायक्रो ओबीसीचे हाल आहेत. कोण कोण मोठाच कोण केला? हां, कोण कोणाला प्रशासनात घेतलं, नोकऱ्यात घेतलं का कोणाला राजकारणात घेतलं, कोणाला लवार सुतार ढोवार कुंभार कोणाला घेतलं? हां, राजपूत आले का ठाकूर आले का कोळी आले? हां, त्या कोकणपट्ट्यात येत कोणाला नोकऱ्याला घेतलं? आरक्षणाचा फायदा कोणाला होऊन दिला? तुम्ही किती जाती सांगू राव तुम्हाला? काय काळी सांगू, राजपूत सांगू का कोणच्या कोणच्या सांगू? नावी येत, धोबी येत, तेली येत, कोणाला येऊन दिलं तो आरक्षणात? मग आरक्षण आरक्षण करतो ओबीसीचं असं झालं म्हणतो, कोणत्या ओबीसीसाठी कल्याण केलं तो? कोणचं काम केलं रे? सगळं वाटलंच करून ठेवलं ना सगळ्यांचं. त्यामुळे त्यांनी तुला ओळख केलं, तू राजकीय फायद्यासाठी फक्त ओबीसी ओबीसी म्हणतो. हे असलं इतकं नासका आणि नीच विचाराचा माणूस नसला पाहिजे.
पाटील साहेब, आता थोडं वेगळा प्रश्न विचारतो. भारत पाकिस्तानचं युद्ध होणार, भारत त्याच्यावर हल्ला करणार, असं सगळं वातावरण तुम्ही बघत असाल, वाचत असाल बातम्या, कसं बघता याच्याकडे?
त्या हल्ल्याचा खरंच निषेध करायला पाहिजे की इतके नालायक वृत्तीचे लोक आपल्याकडे येऊन हल्ला करतात आणि आपले लोक माणसं मारून टाकतात. आपण ना कसे खपा खप बॉम्ब टाकले पाहिजे. ते नुसते दिसतेत बघा रोडवर हिंडतानी टी व्हीला, वाटतो युद्ध सुरू झाला आता असं. नुसतं इकडून गाड्या पळत्यात, तिकडून गाड्या पळतात, विमान कुंकून बंग वाजते, बुंग कुंग खालून जातात. म्हणजे ते पडलं का सगळं जळूनच जाईन. आणि टाकीतो का वा गोडांचे गोडान बरोबर बॉम्ब ठेवलेत, काय पाहिजे ते ढोंगण पुसायला ठेवले ते देना टाकून तिकडं बादा बादा नेऊन तिकडे मरून ते सगळे होऊन राख त्यांच्या मायाला त्यांचे. काय ठेवायचं रे असले हरामखोर. सगळं धर्मासाठी देशासाठी सगळं देश तुमच्या मागं आहे ना. काय ठेवतं रे यांना असल्या दलिंदर आवलादी?
सगळं दारुगोळा पाकिस्तानात टाकला,
आर नुसतेच मॉब असे लांब लांब गाड्या दाखवतात, ट्रकीत ठेवलेले बॉम्ब दाखवतात, रणगाडी दाखवतात, टेम्पोत पिकअपमध्ये ठेवलेले, रिक्षा ठेवलेले नुसते दाखवतात. गोडानं गोडानं भरले म्हणजे आपल्याकडं आमकं आमकं आहे, ह्यो टाकला की तितकं जळतं, ते टाकलं की तितकं मरत. आणि टाकीतो का वा उचल ना गापा गापा दिना टाकून नेऊन सगळे सगळे मरून देऊन पुरे. काय ठेवतो काय ठेवायचे ते नवीन घेऊ आपण, जुने टाकून द्या पटापटा त्यांच्यावर नेऊन. मग काय तर अरे जुन्याचा नाश होईन, त्याला किडे मुंग्या लागा त्या. जुने टाकून द्या, आपण नवे आणू. पैसे कमी नसले ना मायला सांगून मरणाची वर्गणी करू आपण, आम्ही देतो पैसे. नवीन माल आणू आपण, जबर असा जहरीला माल आणू. हे हाई हे फेका फाटाफाटा त्यांच्या बोकान द्या टाकून मरून दे ती साडी साडी सगळी एकदा. उगाच सासून नका ठेवू नुसतं या वेन त्या वेन सगळं लागले सगळे शहीद मरायला आपले व्हायला लागले शहीद फौजी बिचारे आर्मीतले. बाप मेला इकडे शेतात काम करू करू फौजी मरायला लागला तिथं विनाकारण असल्या नालायक लोकांच्या हाताने. त्यापेक्षा नालायक टाकणार मारू काय ठेवले ते गोडानं भरून. तुम्हाला का पैसे कमी पडणार आहेत का? नाही पडत. देशातून मरणाचे पैसे वर्गाने गोळा करू आपण, टॅक्सपेक्षा जाऊ द्या खड्ड्यात तुमचा तिकडं. आपण असे नुसतं सगळा दारू गोळा उडाला, सगळे रणगाडे उडाले, सगळे नेऊन टाकून दिले तिकडं.
काय आमचा धडा शिकवणं करते.
हा द्या टाकून एकदाच आपण नवीन घेऊ पुन्हा दुसरं. हा काय आलं तर ते गोडानं भरून म्हणा इकडं आर्मी शिल्लक आहे तिकडं गोडा शिल्लक, टाक त्यांच्यावर कापा कापा नेऊन टाक. हा ठेवू नको, मारून टाकाय पुरे.
निश्चितपणे आपण बघितलं या ठिकाणी manoj jarange patil आता एकोणतीस तारखेला मोठ्या निर्धाराने मुंबईमध्ये जाणार आहेत. त्यांचं एक वाक्य महत्त्वाचं आहे की मी जाताना दोन रथ सोबत नेतो, एक विजयी रथ आणि एक अंत्ययात्रेचा रथ, त्यातील एकच रथ वापस येईल अशा पद्धतीची त्यांनी या ठिकाणी अगदी घोषणा करून टाकलेली आहे. आणि पाकिस्तानच्या बद्दल जरी विनोदी वाटत असलं तरी त्यांची भावना ही आहे की एकदाचा काय तो सोक्षमोक्ष पाकिस्तानचा लावला गेला पाहिजे. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, न्यूज एटीन लोकमत, antervali sarati.